हॅलो एव्हरीवन, बऱ्याच जणांना असं वाटतं की बाळ सांभाळणं ही एवढी मोठी गोष्ट नाही, एवढं काय विशेष आहे त्यात. परंतु जॉब करण्यापेक्षा बाळ सांभाळणं ही सगळ्यात अवघड गोष्ट आहे असं मला वाटतं. तुम्ही बघू शकता घरात किती पसारा झालेला असतो जेव्हा घरात बाळ असतात, आणि मी त्यात twins mom आहे. दोघी बाळांना सांभाळता सांभाळता आणि घरातील कामे आवरता आवरता किती दमछाक होते हे माझ्या जीवाला माहिती आहे. हॉलमध्ये सगळा खेळण्यांचा पसारा होता, तो मी हा आवरायला घेतलेला आहे. दोघी बाळे माझी मध्ये मध्ये लुडबुड करत होती, खेळत होती. त्यानंतर मी किचनमध्ये आली आणि मला चहा ठेवला. माझा कान्हाही वाजवत होता, खेळत होता. मी चहा ठेवला, थोडंसं चहा आणि टोस्ट त्यांना पण खाऊ घालू म्हटलं, परंतु ते खात होते पण मला नीट खाऊ देत नव्हते. मग मी त्यांना दोन तीन घास खाऊ घातले, ते खेळतच होते. त्यानंतर मी माझा चहा उचलला आणि किचन ओट्यावर उभं राहून पिऊन घेतला. बाळ सांभाळताना स्वतःला रिलॅक्स कधीच जेवता येत नाही. नेहमी असं वाटतं की दोन घास नि निवांत बसून खावे, पण नाही, बाळ जवळ असतं, काहीतरी ते अंगलट करत असतं, आपल्याजवळ येत असतं, चहा सांडेल की काय, जेवणात हात घालेल की काय असं वाटतं. त्यामुळे आपल्याला अजिबातच निवांत वेळ मिळत नाही. तू जाय मी ये, तू जाय मी ये असं करतच आपल्याला आपलं जेवण करावं लागतं. परंतु आपण स्वतः खात असतानाही आपल्याला असं वाटतं की आपल्या बाळाने आपल्यासोबत दोन घास तरी खावे, म्हणूनच मी त्यांना चहा आणि ब्रेडचा एक एक घास दिला. पण जास्त चहा पाजू नये असं म्हणतात, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि जास्त चहाही द्यायला बरोबर वाटत नाही, लहान बाळांना काही त्रास होऊ शकतो. म्हणूनच मग एक दोन घास चहा आणि टोस्ट दिल्यानंतर मी तो चहा पिला. माझा चहा पिऊन झाल्यानंतर दोघी बाळ किचनमध्येच खेळत होते. कान्हाने गाजर उचलले. बा लहान बाळ काहीही तोंडात घालतात, त्यामुळे सारखं त्यांना बघत राहावं लागतं, आईला सतर्कच राहावं लागतं. एक नजर आपली कामाकडे तर दुसरी नजर आपल्या बाळांकडे ठेवावी लागते. हॉलमधला पसारा आवरून किचनमध्ये आली तर बाळांनी इथेही सगळा पसारा करून ठेवला. म्हटलं थोडा किचन आवरून घेऊया, परंतु कसलं काय, बाळ किचन कुठे आवरू देतात. मी किचन आवरत असतानाच माझा कान्हा देव्हाऱ्याकडे गेला आणि देव्हाऱ्याकडे दिवा लावलेला असल्यामुळे मला लगेच त्याला घ्यायला जावे लागले. म्हटलं जाऊ देत, थोड्या वेळात आवरूया, एवढी काही घाई नाही, आवरता येईल निवांत. त्यानंतर मी त्यांना हॉलमध्ये घेऊन आले. म्हटलं थोडंसं गाणे लावून देऊया, जेणेकरून मी माझं काम तरी आवरून घेईल, कारण संध्याकाळ होत होती आणि घरात बराच पसारा पडलेला होता. मग मी बाळांना गाणे लावून दिले, परंतु माझ्या गाथाला मात्र गाणे ऐकायचे नव्हते. तिला मी हा शूटिंगसाठी लावलेला मोबाईलच हवा होता.
काय झालं?
ती मोठ्या मोठ्याने रडायला लागली.
का रडते?
बघा कशी रडते.
हा मोबाईल पाहिजे का? नको.
ज्या रूममध्ये जायचं तिथे वाढवा काम करून ठेवायचं, एवढंच यांचं ध्येय असतं. आता कपड्यांचा पसारा काढलाय, तो मी आवरून घेते. Bye bye.